नांदेड येथील सारखणीमध्ये ST प्रवर्गात समाविष्ट करून घेण्यासाठी रास्ता रोको आंदोलन. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा वेगळा दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी निराळा येथे ॲडव्होकेट प्रदीप राठोड व राहुल चव्हाण हे मागील 7 दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत, परंतु शासनाने त्याची दखल घेतली नाही अथवा त्यांचे उपोषण सोडवण्यासाठी प्रशासनातला कुठलाही अधिकारी, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी यांनी त्या ठिकाणी उपोषणस्थळाला भेट दिली नाही व त्यांचे उपोषण सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. या दरम्यान उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली होती. संपूर्ण किनवट माहूर तालुक्यातील बंजारा बांधव यांचा शासनाप्रती व प्रशासनाप्रती भावना तीव्र झाल्याने त्यांनी सारखणी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करून सरकारला व प्रशासनाला धारेवर धरून त्यांना जाब विचारला. 7 दिवसापर्यंत उपोषणकर्ते उपोषणस्थळी उपोषण करत असताना शासकीय प्रशासकीय कुठलीही यंत्रणा त्या ठिकाणी आल्या नाही व उपोषण सोडवले नाही. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे देखील जनसंवाद मेळाव्याला सारखणी येथे आले असताना त्यांनी देखील उपोषणस्थळी भेट दिली नाही. बंजारा समाज बांधव आरोप आहे की आमची कोणीही दखल घेत नाही. या उपोषणाकडे शासनाचे लक्ष जावे व बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचा दर्जा मिळावा म्हणून अखेर बंजारा समाज बांधव यांनी पुढाकार घेऊन चक्काजाम मोर्चाचे आयोजन केले होते. या ठिकाणी समाजातील अनेक मान्यवरांनी अनुसूचित जमाती आरक्षण हे आमच्या हक्काचे असून ते आम्ही मिळवून घेणारच अशा शब्दात तीव्र शब्दात भावना व्यक्त केला. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख जमात म्हणून असल्याने या गोष्टीला दुजोरा मिळतो की आम्ही पण अनुसूचित जमाती समूहातीलच आहोत व वेगवेगळ्या शासनाच्या समित्यांनी देखील आम्हाला मागासलेले आहे असे सिद्ध केले आहे. आमची सामाजिक परिस्थिती ही मागासवर्गीयामध्ये मोडते तसा केंद्राकडे व महाराष्ट्र शासनाकडे अहवाल दिला. त्या अहवालाचा अंमलबजावणीसाठी कुणीही पुढाकार घेतला नाही. इतर राज्यामध्ये बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये आहे, पण महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यापासून वंचित आहोत. त्यामुळे आम्ही आता शांत बसणार नसून संवैधानिकरित्या लोकशाही मार्गाने लढून आम्ही आमच्या हक्काचे आरक्षण लढा लढून आम्हाला मिळाले पाहिजे, त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा लढा असाच तीव्रपणे पुढे चालू राहील असे यावेळी अनेक वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये भावना व्यक्त करताना सांगितलं आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अर्चित नाईक, धरमसिंग राठोड, सचिन नाईक, विशाल जाधव, बाळू नाईक, राहुल नाईक, अंकुश जाधव, धनलाल पवार, नवीन जाधव, अतुल व मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज बांधव या संख्येने मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हा आम्हा गोर समाजा बांधवांना नाईक ही पदवी मिळाली. गाव आणि गावखेड्याच्या कुशीच्या बाहेर राहणारा माझा बंजारा समाज, डोंगर दऱ्यांनी वास्तव करणारा माझा बंजारा समाज, स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुण्याईने, त्यांच्या कर्तृत्वाने आज आपण
मागच्या रामनवमीच्या दिवशी भारताचे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्याचबरोबर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं त्यांच्या भाषणामधून की हा बंजारा समाज, पोहरादेवी हा बंजारा समाजाची काशी आहे. त्या पावन क्षेत्रामध्ये, त्या पावन धरतीवर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे बोल मी तुम्हाला सांगतो की म्हणे हा बंजारा समाज, हा बंजारा समाज भारत देशाच्या प्रत्येक प्रांतात, प्रत्येक राज्यात विखुरलेला आहे. पण
प्रशासनाच्याच अधिकाऱ्यांमुळे आम्हाला तुमची मदत झालेलीच आहे, पण या सगळ्या गोष्टींची जाणीव आम्हाला जरी असली साहेब, तर तुम्ही त्यांना हे आमचा संदेश पोचवा की आमचे दोन बांधव आज आठवा दिवस आहे तिथं बसलेले आहेत आणि सकाळपासून सांगतोय, जो बंजारा समाज, आता एक विचार करण्यासारखा भाग आहे. मी राजकारणी माणसं असल्यामुळे आम्ही राजकारणावर बोलतोच शेवटी, कारण समाजकारण 80% जरी असलं तर 20% राजकारण करायलाच पाहिजे. राजकारणामध्ये आपण जर 20% राजकारण जर केलं तरच कुठंतरी आपण मुख्य प्रवाहात येणार आहोत. ही गोष्ट लक्षात घ्या. सत्तेशिवाय मी आहे, कारण मी वकील असल्यामुळे लोकशाहीचा आधार करणं हे आमचं काम आहे. पॉलिटिकल सायन्सचा मी विद्यार्थी असल्यामुळे मला या
सपोर्ट करूचा ध्याने माई लो आणि आपण याडी भेनेर हातेती निवेदन करीचा। ओ बाई नाही रे।
सेवेन आपापणी जागे पर बेसन रेयचं। माननीय तहसीलदार मॅडम आपण याडी भेनेर हातेती आपण जे काही रास्त मागणी छ, मागणीरो लेखी स्वरूपेर निवेदन ठिकाणी आहोत। सन्माननीय शासकीय प्रतिनिधीकरण माननीय तहसीलदार मॅडम वरबाद आपणो केणो मीडिया हुड्यांग या ठिकाणी स्पष्ट करेवाळ छ। आणि आतेती आपण उपोषण स्थळे पर बी जायेर छ। सेवेन हेट बेस जाव। गर्दी करो मत, मेहरबानी करो।
सेन आतेती निराळा जायेर छ, उपोषण स्थळे पर मॅडम सुद्धा ओतरामाई आरी छ, डीवायएसपी साहेब सुद्धा ओतरामाई आरे छ। जरा सेन विनंती छ, ओतरामाई आरे। बोलो सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की। आमच्या मागण्या पूर्ण करा। अरे, आरक्षण आमच्या हक्काचं। आरक्षण आमच्या हक्काचं। असे कसे देत नाही? असे कसे देत नाही? मॅडमची प्रतिक्रिया आपण इथं जाणून घेणार आहोत. शांतीमध्ये सगळ्यांनी ऐकून घ्या.
सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं आहे. सन्मान्य तहसीलदार मॅडम या ठिकाणी आपलं म्हणणं या ठिकाणी मीडिया समोर मांडत आहे.